आई तुळजाई विकास प्रतिष्ठान अंबिकानगर येथे मागील पाच वर्षापासून चालत आलेल्या परंपरेनुसार याही वर्षी शांकभरी महोत्सव साजरा करण्यात आला.
आई तुळजाई विकास प्रतिष्ठान अंबिकानगर काबरानगर रिंग रोड येथे मागील पाच वर्षापासून प्रतिवर्ष शाकंभरी महोत्सव साजरा करण्यात येतो. हा सण म्हणजे गुप्त नवरात्र महोत्सव. हा आषाढ महिन्यातील नवरात्र महोत्सव असून त्याचा जास्त प्रसार दक्षिण भारतात होतो. या उत्सवामागील संकल्पना अशी आहे की भाजीपाल्याचे गगनाला भिडलेले भाव कमी होणे व पावसाचे मुबलक प्रमाणात पडण्यासाठी, वैश्विक आर्थिक मंदी व शांती लाभण्यासाठी अंबिकानगर येथील रहिवाशांनी आगळी वेगळे साकडे घातले आहे. यावेळी अध्यक्ष धनंजय नलबलवार, सचिव सौ सुनीता फुके, सरिता जोशी, माधुरी करडखेरकर, भारती नलबलवार, आडबलवार, सौ नागलवार, सौ देशपांडे व समस्त अंबिकानगर वासी उपस्थित होते.
आषाढ महिन्याचे देवशयनी एकादशीपासून पौर्णिमेपर्यंत आणि अ, आश्विन मासाचे नव देवी नवरात्र या सणाचा उत्सव आम्ही याच्यासाठी करतो. आषाढ महिना आहे, नवीन पाऊस पडतो आणि सगळीकडे हिरवळ असते आणि भाज्या पण खूप प्रकारच्या भेटतात. एक आम्ही देवीला प्रकृतीचे पण असं रूप मानतो. त्या देवीला कृतज्ञता म्हणून आम्ही चौसष्ट प्रकारची भाज्या तिला अर्पण करून आम्ही कृतज्ञता व्यक्त करतो. आणि आपल्याला मांसाहाराकडे जायची काही गरज नाही. त्याच्यामध्ये औषधी गुण आहेत, प्रोटीन्स आहेत, मिनरल्स आहेत, विटामिन्स आहेत. हे सगळं सोडून तिकडे जायची काही गरज नाही. औषधी तत्व एवढे आहेत, प्रत्येक बिमारीचे औषध ह्याच्यामध्ये या भाज्यामध्ये आहेत, म्हणून आम्ही भाज्याला जास्त महत्त्व देतो.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक डिचाक ढिंचाक डिचाक.